विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर पहिल्यांदाच मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी 30 तारखेला पार पडलेल्या राज्यस्तरीय मेळाव्यात चांगलंच रडशिंग फुंकलंय. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी ईव्हीएमच्या मुद्द्यावरून जोरदार निशाणा देखील साधलाय, तर विरोधकांवर शाब्दिक हल्लाबोल देखील केला. राज्यभरातून यांच्या या मेळाव्याला मनसेचे पदाधिकारी उपस्थित झाले होते. या मेळाव्याच्या निमित्ताने विधानसभा निवडणूक निकालानंतर raj thackeray यांनी प्रथमच भाष्य केलं. या निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण करताना पक्षाची पिछेहाट झाली हे राज ठाकरेंना मान्य नाहीये. लोकांनी आपल्याला मतदान केलं पण ते मतदान आपल्यापर्यंत पोहोचलंच नाहीये असं raj thackeray यांचं म्हणणं आहे. तर राजू पाटील यांचं एक गाव आहे, पाटलांचं गाव आहे, तिथे त्यांनाच मतदान होतं. 1400 लोक त्या गावात राहतात, त्यांना किती मतं मिळाली? अख्ख्या गावाचं मतदान त्यांना होतं. त्या गावातून राजू पाटील यांना एकही मत मिळालेलं नाहीये. अख्ख्या गावातून एक मत नाही पडलंय. जी 1400 मतं राजू पाटील यांना मिळायची तिथे एक मत देखील त्यांना मिळालं नाहीये असं raj thackeray म्हणाले. आता राज ठाकरेंच्या वक्तव्यावर उद्धव ठाकरेंच्या सेनेचे खासदार sanjay raut यांनी राज ठाकरेंनी मांडलेल्या काही भूमिकांचं स्वागत करताना हरकत नाहीये असं म्हटलंय. ते नेमकं काय म्हणालेत पाहूया.
मग ते आमचे राजकीय विरोधक जरी असले तरी त्या भूमिकेकडे आपण सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे. या देशामध्ये अनेक लोक ईव्हीएमवर भूमिका मांडतायत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही मांडतोय, पण भारतीय जनता पक्षाबरोबर सख्य असलेले raj thackeray, भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा एकनाथ शिंदे यांच्या गटाबरोबर सख्य असलेले raj thackeray सुद्धा ही भूमिका मांडतायत की झालेलं मतदान कुठे गेलं हे रहस्य आहे, हा संशय आहे, मतदान गायब झालंय. जसं त्याने एक उदाहरण दिलं की राजू पाटील यांच्या गावात 1400 मतं आहेत, त्यांचे विद्यमान आमदार होते. राजू पाटील यांच्या गावात 1400 मतं आहेत आणि 1400 मतांच्या गावात राजू पाटील यांना एकही मत पडू नये हे संशयास्पदच आहे. अशा तक्रारी गावागावातून आलेल्या आहेत. राजू पाटलांचं उदाहरण आहे, पण महाराष्ट्रातल्या असंख्य शेकडो गावातून ज्या गावावर त्या त्या नेत्याचा प्रभाव आहे, ज्या मतदारसंघात किंवा त्या भागात ज्यांचा प्रभाव, तिथे त्यांना एकही मत पडू नये यासारखं रहस्य कोणतं असू शकेल? नरेंद्र मोदी हे रहस्यभेदक जादूगार आहेत. त्यांनी जादू कशी झाली अमित शहाने सांगायला पाहिजे, जादू कशी झाली फडणवीसांनी सांगायला पाहिजे. 1400 गाव आहे, 1400चं गाव राजू पाटलांचं आमदारांचं आहे आणि तिकडे त्यांना भरघोस मतदान आतापर्यंत झालेलं असताना त्यांना एकही मत मिळू नये हा जर प्रश्न raj thackeray यांनी उपस्थित केलेला आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर कोणी द्यायचं? ते उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे, निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे. बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय शरद पवारजी असतील, अन्य कोणी असतील, त्यांचा कालखंड वेगळा होता.
तेव्हाचे प्रसंग आणि घडामोडी वेगळ्या होत्या. आज त्या आहे का? आज महाराष्ट्र संकटात आहे. आज हे राज्य खतम करण्यासाठी दिल्लीतून प्रयत्न सुरू आहेत. आज बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनाच तोडायची, खतम करायची, ठाकरे ब्रँड संपवायचा पूर्णपणे. जे काय ठाकरे नावाला या राज्यात वलय आणि ताकद आहे ठाकरे, त्याच्या विरोधामध्ये दिल्लीची सत्ता उभी आहे, या राज्याची सत्ता उभी आहे. अशा वेळेला सातत्यानं भूमिका बदलून चालणार नाही. आधी महाराष्ट्र वाचवायला पाहिजे, मराठी माणसाचं अस्तित्व वाचवायला पाहिजे. ही भूमिका महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या सगळ्याच राजकीय पक्षांनी घेणं गरजेचं आहे. मग ते भारतीय जनता पक्षातले असू द्यात, त्या शिंदे गटातले असू द्यात किंवा अजित पवार गटातले असू द्यात, महाराष्ट्राच्या पलीकडे राजकारण नाही. या दोन्ही पक्ष हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत असं आम्ही जाहीर केलेलं आहे. अशा वेळेला raj thackeray त्यांच्याबरोबर जात आहेत हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही असं आमचं म्हणणं होतं. आम्ही त्यांच्या पुढल्या वाटचालीकडे लक्ष ठेवू. नाही, नाही, ते चुकीचं काहीच बोललेलं नाही. आम्ही असं कुठे म्हणतो की लग्न, मुंजी, बारसं, बरं का, वाढदिवस या सोहळ्यामध्ये चर्चा होतात. पण जेव्हा नेते आणि राजकीय कार्यकर्ते भेटतात आणि त्या आपल्या भावना व्यक्त करतात आणि त्या ज्याला आपण म्हणतो ना अनौपचारिकपणे, ते त्यांचं मन असतं आणि हे मन प्रत्येकाला असतं. चंद्रकांत पाटील बोलले, उद्धव ठाकरेंनी ऐकलं, उद्धवजी बोलले, दादांनी ऐकलं आणि आपापला विचार करून निघून गेले. लग्नामध्ये मगाशी म्हटलं लग्न कार्य वगैरे वगैरे, पण लोक भेटतात, चर्चा करतात. यातलं मन समजून घेतलं पाहिजे देवेंद्र फडणवीस यांनी, जर त्यांना मन असेल तर. मला वाटतं की रायगडचं पालकमंत्रीपद सध्या अजित पवार यांच्या गटाकडे आहे, ते भाजपकडे नाही आहे, स्थगिती आहे. आता त्यांचा अंतर्गत विषय काय चालतोय?
uddhav thackeray आणि raj thackeray हे दोन्ही नेते एकाच कुटुंबातील असले तरी देखील राजकीय मतभेद हे वारंवार त्यांच्यात दिसून येतात. एका बाजूला विधानसभेच्या निवडणुकीत हे दोन्ही भाऊ एकमेकांवर टीका करताना दिसून येतात, तर दुसरीकडे कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र दिसल्याने अनेकांच्या भुवया ह्या उंचावल्या जातात. मात्र राज ठाकरेंनी काही मुद्द्यांवर घेतलेल्या भूमिकेवर आता ठाकरेंच्या सेनेकडून सकारात्मकता दिसून येत असल्याचं नवं चित्र तर दिसणार काय का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.